नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेच्या हद्दवाढ भागातील बाळापूर येथील अंगणवाडीमध्ये गेल्या 5 वर्षापासून महावितरण कंपनीने वीज पुरवठा खंडित केला आहे. महापालिका प्रशासनाने तात्काळ वीज बिल भरून वीज पुरवठा सुरळीत करावा, अशी मागणी जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने महापालिका आयुक्तांना करण्यात आली.
नमस्कार, मी कुणाल चौधरी. आम्ही आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने आलो होतो. त्याचे कारण असे की आपल्या हद्दवाढ झालेल्या मनपा हद्दवाढ झालेल्या भागातून, जसे की मौजे बाळापूर, आता या बाळापूर या ठिकाणी क्रमांक 1 ते 5च्या अंगणवाड्या आहेत. आता या 5 अंगणवाड्यांपैकी क्रमांक 2, 3 व 4 या अंगणवाडीमध्ये जवळजवळ जशी हद्दवाढ झाली, ग्रामपंचायतीपासून महानगरपालिकांना जसंही याचं वर्गीकरण झालं तेव्हापासून आज तागायत या ठिकाणी लाईट नाही, वीज मीटर कनेक्शन त्या ठिकाणून काढून देण्यात आलं होतं. त्याचं कारण असं होतं की वीज मीटरचं जे पण काही बिल असतं ते बिल मनपाकडून अदा झालेलं नाही, म्हणून वीज कनेक्शन त्या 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 ठिकाणचं कापलं गेलं. आणि त्या ठिकाणी लहान लहान मुले असतात, चिमुकली अंगणवाडीमध्ये लहान लहान मुले शिकतात. या मुलांना या वीज नसल्यामुळे त्या ठिकाणी पंखा, लाईट, TV, त्यांना तिथले वॉटर प्युरिफायर किंवा मोटर, पाण्याचे प्रश्न, अशा अनेक समस्यांचा त्यांना सामना करावा लागतो. त्यामुळे आम्ही आज जनक्रांती प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आयुक्त मॅडमांना निवेदन करून लवकरात लवकर या ठिकाणची वीज सेवा सुरळीत करावी व त्या ठिकाणी पडित अवस्था ज्याची झालेली आहे अंगणवाड्यांची, त्याची डागडुजी करून लवकरात लवकर या अंगणवाड्यांची डागडुजी करावी आणि वीज त्वरित चालू करावी, अशा आशयाचे या ठिकाणी आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यात आले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.